नमस्कार मित्रांनो, मी उमेश कुलकर्णी गुरुजी आपल्या सर्वांचं आजच्या आपल्या विशेष वर्गामध्ये अगदी हृदयापासून मनापासून दंदने सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण एका रत्नाबद्दल जाणून घेणार आहोत. रत्नाचं नाव आहे ऍमेथिस्ट. काय आहे? ऍमेथिस्ट. आता हा जो ऍमेथिस्ट आहे मित्रांनो, कशासाठी वापरतात? तर बघा, ऍमेथिस्ट हा क्रिस्टल चुरा असतो. हा आपल्याला प्रामुख्याने वास्तुशास्त्रामध्ये जेव्हा दक्षिण दिशा बिघडलेली असते, आपलं लक आपल्याला साथ देत नसतं, भाग्य साथ देत नसतं, नशीब साथ देत नसतं, आपण अनेक संघर्ष केल्यानंतर संघर्षाला जेव्हा यश येत नसतं तेव्हा अमेथिस्टचा वापर केला जातो. आता हा बघा, अशा पद्धतीने क्रिस्टल आहे, याचं ब्रेसलेट देखील येतं. आपलं लक फॅक्टर जेव्हा आपल्याला साथ देत नसतं तेव्हा हातामध्ये हा जो आहे क्रिस्टल अमेथिस्ट अमेथिस्ट ब्रेसलेट वापरलं जातं. मग मित्रांनो, या अमेथिस्टचे फायदे काय काय? तर अमेथिस्ट हा जो रत्न आहे हा प्रामुख्याने शनी या ग्रहाचं प्रतिनिधित्व करतो. मग शनी या ग्रहाला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला मदत होते. जर आपल्याला साडेसाती चालू असेल आणि आपण शनीचा रत्न म्हणजे नीलम धारण करू शकत नसेल किंवा नीलम आपल्याला लाभतो नाही लाभतो याच्या परीक्षेसाठी देखील आपण एमिथिस्टचा पर्यायी रत्न म्हणून वापर निश्चित करू शकतो. याचा जर रिझल्ट आपल्याला सकारात्मक मिळाला तरच आपण नीलम घालायचा असतो, अन्यथा नाही. पण असं होतं बऱ्याच वेळा की ओरिजिनल नीलम घेण्याची एखाद्याची परिस्थिती नसते. खरोखर परिस्थिती नसेल तर त्या केसमध्ये हा अमेथिस्ट रत्न देखील आपण वापरू शकतो. ओके. मग मित्रांनो, हा जो अमेथिस्ट आहे नकारात्मक प्रभावांपासून देखील आपलं संरक्षण करतो. लक्षात आलं, आपल्या मनावरती आजूबाजूचं जे काही वातावरण असतं, म्हणजे समजा आताच काल आपले एक विद्यार्थी होत्या आणि त्या प्रवास करत असताना आदल्या दिवशी त्या जाताना त्यांना एक ऍक्सिडेंट झालेला दिसला आणि ऍक्सिडेंट झालेला दिसल्यानंतर त्या थोड्या घाबरल्या. मग परत त्या दुसऱ्या दिवशी एका ठिकाणी गेल्या होत्या तर तिथेही त्यांना बॉडी पाहायला भेटली. तर मित्रांनो, त्यांच्या मनामध्ये भीती बसली, म्हणजे काय होणार आहे की काय. तर असा जो काही आजूबाजूच्या वातावरणाचा जो काही नकारात्मक प्रभाव आपल्यावरती होत असतो तर त्या प्रभावापासून देखील हा अमेथिस्ट जो रत्न आहे आपलं संरक्षण करत असतो. मित्रांनो, मनाचं रक्षण करतो. लक्षात घ्या, कसं तरी होणे, बेचैन होणे, टेन्शन येणे, किंवा रागराग होणे, चिडचिड होणे, म्हणजे आपलं मन संतुलित ठेवण्यासाठी देखील आपल्याला हा ऍमेथिस्ट रत्न अत्यंत उपयोगी ठरत असतो. याच्यासोबत हा आपला आपल्याला शांतता प्रदान करतो. लक्षात आलं? मन सुरक्षित करून मना मनशांती देखील आपल्याला प्रदान करतो. मित्रांनो, एखादी व्यक्ती म्हणजे समजा आपला नवरा असेल, आपली पत्नी असेल, तर एकमेकांप्रती बांधिलकी नसेल किंवा एकमेकांप्रती डेडिकेशन नसेल, समर्पण नसेल, तर एकमेकांप्रती नवरा बायकोंमध्ये किंवा प्रियसी आणि प्रियकरांमध्ये एकमेकांप्रती बॉन्डिंग, चांगल्या पद्धतीचं बॉन्डिंग प्रस्थापित करण्यासाठी देखील हा ऍमेथिस्ट क्रिस्टल आपल्याला मदत करत असतो. मग मित्रांनो, अजून काय काय करतं, तर याच्यासोबत आपल्याला आता समजा एखादी व्यक्ती असते, आता बऱ्याच वेळा बायकांच्या बिचाऱ्या बायकांना हे खूप सहन करावं लागतं. एखादी बायको असते आपल्या नवऱ्यावरती प्रचंड असं प्रेम करत असते आणि प्रेम करत असते तर ती एकटीच करत असते, नवऱ्याला तिच्या प्रेमाचं काहीच घेणं देणं नसतं. तर अशा केसमध्ये त्या स्त्रीने जर आपल्या नवऱ्याला ऍमेथिस्ट ब्रेसलेट जर धारण करायला दिलं तर त्याचा अतिशय उपयोग आपल्याला चांगल्या पद्धतीने होऊ शकतो. आणि हो मित्र, आपल्या जीवनामध्ये जर नकारात्मक वातावरणामुळे जर परिणाम होत असेल तर या नकारात्मक वातावरणाला सकारात्मक करण्याची क्षमता देखील या ऍमेथिस्ट स्टोन मध्ये आहे. बऱ्याच वेळा आपल्या वास्तूमध्ये देखील नकारात्मकता येते, मग आपल्याला घरी जायला नको वाटतं किंवा बेडरूम जर आपली साऊथ झोनला असेल, साऊथ प्रभागामध्ये असेल तर आपल्याला बेडरूम मध्ये जायला नको वाटतं. बेडरूम मध्ये गेले की चिडचिड होते, रागराग होते. तर अशा परिस्थितीमध्ये आपण एखाद्या बॉलमध्ये हा क्रिस्टल जो रॉ असेल किंवा क्रिस्टल चुरा असेल हा देखील आपण ठेवू शकतो. याच्यामुळे वाता वास्तूमधली घरातली वातावरण नकारात्मक एनर्जी आहे ती देखील दूर व्हायला मदत होते. किंवा आपल्या ऑफिसचा जो हे असतो टेबल असतो त्या टेबलवरती देखील आपण हा ऍमेथिस्ट जो रॉ आहे तो ठेवू शकतो. आता बघा, अशा पद्धतीचा ऍमेथिस्ट बॉल असतो, हा बॉलचा देखील आपण उपयोग करू शकतो. हा आपण अशा पद्धतीने आपल्या ऑफिसमध्ये देखील ठेवू शकतो. म्हणजे अशा विविध पद्धतीने आपण ह्या ऍमेथिस्टचा उपयोग करून आपल्या वास्तूतली नकारात्मक एनर्जी दूर करून त्या नकारात्मक एनर्जीला, ऊर्जेला सकारात्मक ऊर्जेमध्ये परिवर्तित देखील करू शकतो.
आता मित्रांनो, हा रत्न धारण केल्याने शनीचे जे काही नकारात्मक परिणाम आहेत ते शनी ग्रहाचे नकारात्मक परिणाम कमी होऊन शनी या ग्रहाचा अशुभ प्रभाव जो असतो त्याच्यापासून आपलं संरक्षण होतं. आता हा जो ऍमेथिस्ट क्रिस्टल आहे हा शंभर टक्के प्रयोगशाला म्हणजे प्रयोगशाळेमध्ये सिद्ध करून वेगवेगळ्या सायंटिस्टने हा रत्न म्हणजे संशोधित केलेला आहे, त्याच्यामुळे याचे निश्चित असे रत्न आहेत. मग आता हे कशामध्ये धारण करावं? एकतर मित्रांनो अशा पद्धतीने आपण याचं धारण करायचं असेल तर अशा पद्धतीचा ब्रेसलेट आपण विचारात घेऊ शकतो. आपल्याला ऑफिसच्या टेबलवरती जर ऑफिसच्या टेबलवरती जर आपल्याला ठेवायचं असेल तर अशा पद्धतीने आपण ठेवू शकतो, किंवा आपण एखाद्या बॉलमध्ये अशा पद्धतीचा क्रिस्टलचा रॉ देखील म्हणजे क्रिस्टल चुरा देखील आपण अशा पद्धतीने ठेवू शकतो. बघा, एकच मिनिट दाखवतो. तर अशा पद्धतीने आपण क्रिस्टल रॉ देखील एखाद्या बॉलमध्ये ठेवू शकतो. ओके, तर एवढे सगळे आपल्याला क्रिस्टलचे काय आहेत, फायदे आहेत, बेनिफिट्स आहेत. मग त्याच्यानंतर आता हे कशामध्ये धारण करावं, तर पंचधातूच्या पेंडंटमध्ये, अंगठीमध्ये देखील आपण हे धारण करू शकतो. आता मित्रांनो, हा नुसतं धारण करून उपयोगाचा नाही, तर आपल्याला हे जे आहे शनी ग्रहांच्या नक्षत्रावरती किंवा पंचांग शुद्धी करून आपल्याला हे सिद्ध करणं अत्यंत गरजेचं असतं. मग आजकाल लोक काय म्हणतात की आम्ही सिद्ध करून दिले, तर असं नाही. प्रॉपर याची पूजा, अभिषेक, जप आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे योग्य मुहूर्तावरती होणं अत्यंत गरजेचं असतं, कारण मुहूर्ताचा अतिशय उत्तम लाभ आहे. योग्य मुहूर्तावरती जर ह्या गोष्टी केल्या तर याचा आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने फायदा होऊ शकतो. त्याच्यामुळे मित्रांनो, हा जो ऍमेथिस्ट आहे तर ह्या ऍमेथिस्ट रत्नामुळे आपल्याला पारलौकिक ऊर्जा देखील आपल्यामध्ये प्राप्त होतात. तर मित्रांनो, याच्यामुळे आपल्या जीवनामध्ये एकंदरीत या क्रिस्ट ऍमेथिस्ट क्रिस्टलमुळे आपल्या जीवनामध्ये एक सकारात्मक एनर्जी यायला मदत होते, आपल्या जीवनामध्ये स्टेबिलिटी येते, नातेसंबंध सुधारतात, आपली मनाची ऊर्जा वाढते आणि आपल्याला सुरक्षित वाटायला लागतं. तर मित्रांनो, याचा जास्तीत जास्त उपयोग करा. ज्यांना कुणाला हे ऍमेथिस्ट बॉल असतील, ऍमेथिस्ट काय म्हणू आपण ह्याला ब्रेसलेट असतील किंवा क्रिस्टल रॉ मध्ये हवे असतील, त्याच्यामध्ये क्रश मध्ये हवे असतील तर हे सर्व आपल्या ऑफिसमध्ये उपलब्ध आहे. गरजूवंतांना विकायला नाही आहे. खरोखर ज्यांना कुणाला हवा असेल, आपल्या विद्यार्थ्यांनाच आपण हे देत असतो, पण तरी अजून कुणाला हवा असेल तर ते आपल्या ऑफिसशी संपर्क साधू शकतात. गुगलवरती जाऊन Jyotish Vastu Vishwa संशोधन केंद्र पुणे आयोजित पुणे गुगलवरती जाऊन रिव्ह्यू पहा. रिव्ह्यू दिला नसेल तर आपला अमूल्य असा रिव्ह्यू द्यायला विसरू नका. त्याच्यानंतर Jyotish Vastu Vishwa नावाचं आपलं युट्यूब चॅनल आहे. युट्यूब चॅनलवरती जाऊन चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटतोय, याच्यामुळे कोणते कोणते फायदे आपल्या जीवनामध्ये होणार आहेत याच्या कमेंट्स मात्र खाली करायला बिलकुल विसरू नका. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब सबस्क्राईब करा, शेअर करा. सगळ्यात महत्वाचं कमेंट करायला बिलकुल विसरू नका, कारण मित्रांनो आपली एक कमेंट दुसऱ्यांच्या आयुष्यामध्ये सकारात्मकता आणण्यासाठी साह्यभूत होणार आहे, मदत करणार आहे. सो मित्रांनो, आज आपण ऍमेथिस्ट या क्रिस्टल रत्नाबद्दल माहिती घेतली. पुढच्या भागात अशाच एखाद्या क्रिस्टल बद्दल जाणून घेऊया. इथे भेटला, पुढे अशाच व्हिडिओ कोणत्या तरी व्हिडिओमध्ये भेटूया. भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत श्रीराम समर्थ. आणि हो, हे हवं असेल तर आपल्या ऑफिसशी संपर्क साधा. ग्रेट. श्रीराम.